मुंबई पुणे एक्सप्रेसवे, समृद्धी महामार्ग आणि शिवडी न्हावा शेवा अटल सेतूवर प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना संपूर्ण टोलमाफी देण्यात आली आहे. पुढील पाच वर्षांसाठी टोलमाफी असल्याचे शुक्रवारी काढण्यात आलेल्या आदेशात म्हटले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकार क्षेत्रातील सर्व राज्य महामार्गांवरील इलेक्ट्रिक वाहनांना लवकरच टोल माफ करण्याचे आश्वासनही या जी आरमध्ये देण्यात आले आहे. इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला प्रोत्साहन देण्याचे धोरण राज्य सरकारने आणले आहे. मंत्रिमंडळ बैठकीत या धोरणाला एकोणतीस एप्रिलला मंजुरी देण्यात आली, परंतु या धोरणाबाबत शासन निर्णय जारी करण्यात आला नव्हता. आता चोवीस दिवसांनी हा आदेश काढण्यात आला आहे. राज्य महामार्गावर हळूहळू टोल सवलत देण्याचा निर्णय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली सुकाणू समिती घेईल. टोल सवलत म्हणून माफ केलेली रक्कम परिवहन विभागाकडून पूरक तरतुदीद्वारे पीडब्ल्यूडीला परतफेड केली जाईल, असे जी आरमध्ये म्हटले आहे. इलेक्ट्रिक वाहनांच्या खरेदीवर राज्य सरकार प्रोत्साहन रक्कम देणार आहे. ही रक्कम राज्य सरकारकडून वाहन उत्पादक कंपन्यांना दिली जाईल. कंपन्या वाहन खरेदीवर तेवढी रक्कम कमी आकारतील. तसेच महाराष्ट्रातील ईव्ही चार्जिंग पायाभूत सुविधा मजबूत करण्यावरही भर देण्यात आला आहे. सार्वजनिक खाजगी भागीदारीद्वारे राज्य आणि राष्ट्रीय महामार्गांवर प्रत्येक पंचवीस किमी अंतरावर चार्जिंग स्टेशन उभारण्याचा प्रयत्न असेल, असंही स्पष्ट करण्यात आलंय.